नमस्कार मंडळी, Laganantar Hoilch Prem मालिकेच्या पुढील भागाच्या प्रोमोमध्ये सुनीता म्हणजेच मानिनीची मैत्रीण घरी आलेली आहे आणि पार्थला बघून कसायस जीवा, तू किती बदललायस असा प्रश्न विचारते. त्यानंतर पार्थ सुनीताला म्हणत असतो, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी जीवा नाही तर पार्थ आहे आणि जीवा बाहेर आहे. त्यानंतर सुनीताला इथे खूप मोठं कन्फ्युजन होतं आणि ती मानिनीला म्हणते, ज्याला मी पार्थ समजत होते तो पार्थ नाही, तो तिचा बॉयफ्रेंड होता. तुझ्या सुनेचं अजूनही त्या मुलाबरोबर अफेअर चालू आहे मानिनी. हे सत्य सुनीताने मानिनीला सांगितलेलं आहे. मी त्या दोघांना स्वतःच्या डोळ्याने पाहिलेलं आहे, म्हणून तर मी काव्याला असा प्रश्न विचारला की मी तुला कुठेतरी पाहिलं आहे का? काव्या हे लपलेलं सत्य मानिनीला सांगू शकेल का? तर मानिनी काव्याच्या रूममध्ये गेलेली आहे आणि काव्या मंगळसूत्र काढत असताना तिच्याकडे खूप रागाने पाहत असते. आता काव्याला इथे प्रश्न पडतो, माझ्याकडे मानिनी काकू इतक्या रागाने का पाहतायत? तर पुढील भागात पाहायला मिळेल.